विरोधी पक्षाने अपक्ष विशाल पाटील यांचा धसका घेतला देशपातळीवरील नेते प्रचारासाठी उतरवले अय्याज नायकवडी सांगली लोकसभेचे अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांचा विरोधी पक्षाने धसका घेतला असून सांगली मिरज मतदारसंघातून विशाल पाटील यांना वाढता पाठिंबा लक्षात घेऊनच देशपातळीवरील नेते प्रचारासाठी सांगली जिल्ह्यात घेऊन येत असल्याची टीका अय्याज नायकवडी यांनी केली आहे विरोधी पक्ष सांगली लोकसभेत पराभूत होताना दिसत आहेत म्हणून आता जातीवादाचा आधार घेऊन सांगली जिल्ह्यात देशपातळीवरील अशा नेत्यांना बोलावून सभा घेण्यात येतात अशी टीका सुद्धा त्यांनी केली मिराज मतदारसंघात स्थानिक माजी नगरसेवक तसेच काँग्रेस राष्ट्रवादी तसेच भाजपच्या काही नगरसेवकांनी अपक्ष विशाल पाटील यांना पाठिंबा दिला होता व त्यांचा प्रचारही करण्यास सुरुवात केली त्यातच आर पी आय पक्षाचे पदाधिकारी वंचित बहुजन आघाडी तसेच महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष तसेच इतर सामाजिक समित्या यांच्याकडून अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांना यापूर्वीच पाठिंबा दर्शवण्यात आलाय अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्यासाठी मिरजेत कोपरा सभा प्रचार रॅली इत्यादींचं आयोजन स्थानिक नेत्यांनी तसेच विशालदादा पाटील समर्थकांनी मोठ्या प्रमाणात केलेलं दिसून येत आहे नमस्कार आज आपण इथे एक विषय घेऊन आलेलो आहे सावित्रीबाई फुले झोपडपट्टीत एकदाही बघितलेलं नाहीये त्यांची दखल घेतलेली नाहीये आणि मला असं वाटतं की विशालदा एकदा खासदार झाले की आम्ही नक्की इथे झोपडपट्टी सुधारण्याचा आणि त्यांचे काहीही अडचणी असतील ते दूर करण्याचा नक्की आम्ही प्रयत्न करू आणि आम्ही सगळे इथे जे उपस्थित आहेत सगळ्यांचा आम्हाला पाठिंबा आहे आणि आम्ही सगळे नक्की मिळून हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा नक्कीच प्रयत्न करतो आज मी इथे आली आहे वाढदिवसाच्या निमित्ताने आणि वाढ सगळ्यांना इथे शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि आज अरुण खतीब यांच्या मुलाचा आणि आमचे सहकारी मित्र वसीम रोहिले यांचा वाढदिवस असल्यामुळं आम्ही सगळेजण एकत्र आलो होतो आणि या ठिकाणी लोकांच्या बरोबर बोलत असताना आणि आमच्या सगळ्या समविचारी लोक एकत्रित आलेली होती म्हणून मला चार शब्द बोलायला लावले आणि मीही बोललो परंतु या ठिकाणी आपल्याला एक निश्चित सांगायचं आहे की मिरज विधानसभा मतदारसंघाच्या कार्यक्षेत्रामध्ये किंवा त्याच्या सीमा हद्दीमध्ये या विशाल पाटलांना प्रचंड असा पाठिंबा मिळावा लागलाय आणि त्याची भीती अशी यांनी घेतलेली आहे आमच्या समोरच्या उमेदवारांनी आता खर तर ते सांगत असतात की आमच्या बरोबर लढतच नाही आणि मग लढत नाही तर तुम्ही राष्ट्रीय पातळीवरचे नेते आणून इथे का खेळावं लागलाय चांगलीच्या ग्राउंडवर आणि ज्या ज्या अर्थी तुम्हाला हे पैलवान सोस आणि तुम्हाला लोकल कबड्डी खेळणाऱ्या लोकांच्या बरोबर पराभूत होण्याचे लक्षणे दिसायला लागली आणि म्हणून तुम्ही पातळीवरचे हो नेते आणले नाही आणि जातीवाद जोपर्यंत करत नाही तोपर्यंत तुम्हाला याचा आता फळ मिळणार नाही अशी धारणा झाल्यामुळं या ठिकाणी येऊन विषारी गरळ ओकायचं हो काम या ठिकाणी जे नेते करू शकतात अशा जा लोकांना जाणून बुजून या सांगलीच्या जिल्ह्याच्या हद्दीमध्ये लोकसभेच्या मतदारसंघामध्ये आणायला लागलेले आहेत खऱ्या अर्थानं आम्ही जिंकतोय हे खऱ्या अर्थानं त्यांनी सांगितलेलं आहे त्यांच्या कृतीतून तोंडाने सांगितलं नसेल पण कृतीनं त्यांनी सांगितलंय की विशाल पाटील हे सक्षम उमेदवार आहेत आणि जिंकायला लागलेत आणि त्याची धास्ती म्हणून त्यांना आता जर त्याचं सगळं त्यांच्याकडे ग्रज खाता आहे बाकी सगळं आहे आणि त्या रिपोर्टिंगनुसार ते विशाल पाटील हेच निवडून यायला लागले हे ज्या वेळेला कळलं त्यावेळेला त्यांनी सांगली जिल्ह्यामध्ये राष्ट्रीय स्तरावरच्या दोन तीन नेत्यांना एकत्रित केलंय आणि ह्याच्यामध्ये अशा नेत्यांना एकत्रित केलंय की जेणेकरून त्यांनी जातीवाद पसरावा अशी विधानं त्यांच्या तोंडातून वजवून यामध्ये ध्रुवीकरणाची नीती होते का हे बघण्याचा केळीवाना प्रयत्न केलाय आणि तो भविष्य काळामध्ये जनता असफल केल्याशिवाय राहणार